आणि त्यांनी सांगितलं पेठ भागामध्ये काय चाललंय पवार साहेबांनी सांगितलं, अण्णांनी सांगितलं चांगल्या पद्धतीने कांद्याचे नियोजन, शेतकऱ्याचं दुधाचं नियोजन कोण करीत असेल तर पवार साहेबांचं सरकार करीत होतं. पण आज महाराष्ट्रामध्ये काय चाललंय कांद्याच्या बाबतीत सांगायचं, निर्यात दिली आणि आज पारनेरमध्ये बारा रुपये एकशे वीस रुपयाने कांदा अशा पद्धतीचं मार्केट त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. पण पवार साहेबांनी जे काम केले तुमच्या आमच्यासाठी, म्हणून अमोल कोल्हेंना मतदान का द्यायचं? दिल्लीच्या तख्त्यावर सातत्याने सुप्रियाताई आणि पवार साहेबांची कन्या आणि अमोल कोल्हेच्या ठिकाणी सांगत होते कांद्याला भाव चांगल्या पद्धतीने द्या. पण हे म्हणले आम्ही आता काय करतो, त्या ठिकाणी जपानला आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगितलं डॉक्टर पदी घेतो आणि सांगितलं चोवीसशे दहा रुपये शेतकऱ्याच्या पदरामध्ये देतो. कुठं मिळाला शेतकऱ्याला चोवीसशे दहा रुपये? अशा पद्धतीचं ह्या राजकारण या बीजेपी सरकारने राज्यामध्ये अशा पद्धतीचं चालवलेलं आहे. म्हणून बंधूंनो, मला एकाच जाता जाता सांगायचं, पवार साहेब संरक्षण मंत्री असताना या देशाचा आर्थिक मजबूतपणा करून दिलेला आहे आणि तो तुम्हा आमच्यासाठी अशा बापू थोडा थोडं शांतता राखा. म्हणून या महाराष्ट्राला वाचवायचा असेल तर शरदचंद्रजी पवार साहेबांनी वसंतराव साहेबांचे विचार तुम्हा आम्हाला जोपासायचे का? तर आज माझी एक मुलगी संगमनेर त्या ठिकाणी मी होतो, त्या दिवशी तिला भेटायला गेलो होतो. म्हणलं बाई काय झालं, शेजारणीच्या बाईला विचारलं, म्हणलं बाई काय मग कारण ती डोळ्यातून पाणी आणते. म्हणले बाया माझ्या मुल चार वर्षाचा आहे आणि माझ्या मुलाचा बाप पुलवामा हल्ल्यामध्ये घालवला. माझा मुलगा म्हणतो आमचा वडील कधी येणार आहे. म्हणून अशा पद्धतीच्या महिलेच्या डोळ्यामधून अश्रू येत होतं, पण विलाज नाही. अशा पद्धतीचं मोदी सरकार सातत्याने जवानांच्या नावावर राज्य करतं. म्हणून आपल्याला अमोल कोल्हे संसदेमध्ये चांगल्या पद्धतीने नेता आणि संपूर्ण महाराष्ट्राचा गाथा वाचवणारा नेता शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा अमोल कोल्हे यांची चिन्ह आहे तुतारी, म्हणून त्यात बटन दाबायचं तेरा तारखेला. जास्त बोलला असं काही चुकला असेल. जय जय महाराष्ट्र बंधू आणि भगिनी.
धन्यवाद. या डाव्या बाजू.